हाय गाईस, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं माझे. माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मम्मी ते माल करते. थांबा, बॅटनी दाखवतो, दाखवताना येते. काम करते मम्मी डायमंडचं. गम लावायचा इथे आणि मग सुकू द्यायचं आणि मग लावायचे. काय बोलता हा डायमंड, असे मोठे डायमंड, हे बघा, मोठे डायमंड इथे लावायचे.
ते स्टोन आहे बाळ, हे स्टोन आहे आणि हे बारीक डायमंड आहे.
हा, आणि हे बारीक डायमंड आहे, स्टोन आहे, हे मोठे डायमंड आहे आणि बारीक डायमंड आहे. आणि गाईस, हे बघा माझी मम्मी स्पेशल, हे बघा माझी मम्मी स्पेशल.
हा पेशंट असं नाही आवडत मला,
मज्जा फ्रँक फ्रँक
नाही असं फ्रँक नको करू. तर गाईज 2-3 दिवस झाले, 2-3 म्हणजे 4 दिवस झाले असतील आपले ब्लॉग येत नव्हते, शॉर्ट व्हिडिओ येत नव्हते. कारण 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 काय होतं माहिती का, आमच्या डोक्यात पण नव्हतं असलं कारण आलेलं आमच्या समोर.
कारण
कारण आहे ना, चुकीने ना, चुकीने म्हणा, अचानकपणे म्हणा, अचानक भयानक मध्ये म्हणा, कारण आमचं चॅनल, ते माझ्या नावाचं चॅनल Kusum YouTube channel 92 delete झालेला डायरेक्ट.
दिलंच झालं.
आणि माझे व्हिडिओ मी एडिटिंग करत होती, व्हिडिओ एडिटिंग करून मी टाकत होती, पण माझ्या चॅनलवर येतच नव्हते. मी म्हटलं असं काय झालं, हे दुसऱ्या चॅनलवर माझे व्हिडिओ जात आहेत, म्हणजे असं का झालं? तर कारण काही कळालं नाही. मग चौथ्या दिवशी माझा चॅनल यांचा प्रयत्न खरा ठरला की तू घाबरू नकोस भावना, आपले एवढे सबस्क्राईब आहे, माझे 2023 सबस्क्राईब झालेत गाईज.
हा, अरे लागले ना, किती वेळ लागू जायचे.
तर एवढे सबस्क्राईब किती मेहनतीने मी किती माझं मेहनत घेतली या ठिकाणी, आणि तुम्हाला पण माहिती गाईज. तर मी कसं जाऊ देणार, मला 2 दिवस जेवण नाही गेलं गाईज, चॅनल डिलीट झाला म्हणून. तर पण देवाची पण कृपा होती की मी तोच चॅनल चालवा म्हणून बुद्धाचरणी मी प्रार्थना केली आणि माझं खरोखर माझं त्याच दिवशी चॅनल परत आलं रात्री 9 वाजता गाईज.
आणि गाईस, मी चालले डान्स क्लासला. आम्हाला सर बोलता बूट घालून या आणि तुम्ही बॅगवर कारवर असाल तर बूट घालून या आणि तुम्ही चालत असाल तर पिशवीमध्ये ठेवा बूट, कारण
हा, पण इथं आता गादी आहे तर इथं नको ठेवू तू, त्या खुर्चीवर जाऊन घाल.
की आपले बूट घाण होता त्याच्यामुळे.
थांबा गाईज, मला फोन येतोय. गाईज का हो, कसं झालं ना आपल्या सोबत,
चकली
अकाउंट उडवलं होतं. त्यांना बोला घाबरू नका, मी आणून देईन. परत अकाउंट आणून दिलं.
अकाउंट आणून दिलं गाईज. त्याच्या बाबतीत
ॲक्च्युली ते यूट्यूबचा फीचर येतं ना, ते कळतच नाही, कारण आमचं चॅनल अजून मॉनिटाईज नाही झालं ना, तर तो चॅनल नवीन ओपन झाला असं झालं आणि तो जुना चॅनल गायब झाला. हे म्हणजे डिलीट झाला, घाबरली ती.
आता तो दिसतच नव्हता. आणि ऍक्च्युली प्रॉब्लेम काय होता गाईज, माझं चॅनल आहे ना YT studio मध्ये दिसत होतं आणि यूट्यूबला माझं अकाउंट वेगळंच दिसत होतं.
माझे पप्पा
मग काय समजणार, भीतीच निर्माण होईल ना गाईज. कारण एवढं आपण केलं आणि थोड्याशासाठी भरपूर म्हणजे टेन्शन आलेलं गाईज आम्हाला.
पप्पा पहिले तर काय होणार?
आणि सगळे मला बोलत होते का तुमचे व्हिडिओ पडत नाहीये, चॅनल सर्च केला तर व्हिडिओ दिसत नाहीये तुमचे, असं सगळं चालू होतं गाईज. चला जाऊ दे, आलं तुमच्यापर्यंत मला पोचवायचं होतं कारण व्हिडिओ येत नव्हते म्हणून. तर चला बुद्धाचरणी प्रार्थना केली, सगळं ओके झालं आणि याच्या पुढे ओके होणार आहे आणि लवकरात लवकर आपलं चॅनल मोनोटाईज होईल अशी मी आशा करते तुमच्याकडून ते पण. तर पटापट माझा वॉच टाइम कंप्लीट करा गाईज, माझी फॅमिली तुम्ही. बापरे,
आठवण आली मम्मीला कोणाची तरी जळगावच्या आयडिया.
माझी आठवण केली मम्मीनी माझ्या, फोन नाही करत हं?
हा
कारण गाईज टाइमच भेटत नाही. मी हे आणते ना डायमंड भरायला, त्याच्यामुळे मला टाइम भेटत नाही. आणि हे आत्ताच आले बघा, आत्ता त्यांनी चाय गरम केला, त्यांना पण मी चाय नाही दिला, त्यांनीच गरम केला आणि हे चकली खातायत. चला भेटूया आपण नंतर.
यार तुम्ही पण खाल्लं चकली मस्त लागते.
हा, 8 वाजता होतोय आमचा चाय.
नाश्ता.
चला आपण भेटूया नंतर.
बाय.
तर गाईज सम्यक गेला आहे डान्स क्लासला, आता येईलच इतक्यात. मोबाईल घरीच राहिला होता गाईज.
मोबाईल घरीच राहिला होता, काही शूट घेता नाही आलं. आणि मी पण आताच जाऊन आलेली आहे. परत आपल्या कामाला सुरुवात करूया आपण. आणि सम्यक आले ना मग आपण परत शूट घेऊया. आणि आता लागल बिग बॉस, बघतायत ना, सूरजला जोट करा बरं आपल्या, सूरजला आपल्याला वरती आणायचंय, काय म्हणता, बरोबर ना? तर चला भेटूया सम्यक आल्यावर मस्तपैकी.
काही तिथे आपली तयारी चालू आहे जेवणाची. वाजले 10:30 रात्रीचे. आणि बघू शकता आपण आता बनवतोय मस्त मॅगी आणि अंडा टाकून मॅगी बनवतोय गाईस.
काय रे येडा,
आणि आपली 10 मिनिटात आता मॅगी तयार होईल, तुम्हाला दाखवतो गाईस मस्तपैकी. आणि हे बघा, सोनूने मस्तपैकी कटिंग केलेली आहे. आमचा टोनू मोनू
मिलिटरी
कोणती
मिलिटरी
मिलिटरी कटिंग केलेली आहे, बघू शकता गाईस तुम्ही. आणि आपलं पण तुम्हाला दाखवतो गाईस. हे बघा, हे बघा गाईस, आपली पण मस्त कटिंग झालेली आहे, बघू शकता गाईस तुम्ही मस्तपैकी.
मस्त.
आपण पण कटिंग केलेली आहे मस्तपैकी. आणि इथं आपलं जेवण चालू आहे गाईस बनवायचं. आणि तुमच्या भावना आहे आम्हाला
जेवण म्हणजे खूप दिवसानंतर आम्ही ना
मॅगी, आणि ती पण अंडा मॅगी बनवत आहे.
मॅगीचा विचार केला आहे, ते पण एवढं रात्र झाली म्हणून मॅगी झटपट खाणार आहे. खूप दिवसानंतर खातोय गाईज आम्ही मॅगी, भरपूर दिवस झाले.
ते दे ना बताशा
आणि हे आहे लुदल.
दे तर काय नाही होत त्याला, नको ते गोड नाही खाते.
हे बघा,
दे दाखव.
हे आहे लुदल
सोनूसाठी इथं लपून ठेवलं मी, मला माहितच नाही एवढं होतं त्याचं.
पपलदल.
थोडं मला द्या,
मला पण द्या.
तू गोड नको खाऊ.
थोडं टाकलं असतं तर काय बिघडलं असतं. थोडं
कुठली मॅगी दाखव रे,
युपडी युपडी
कुठली दाखव ना.
जाऊ दे.
तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलंय, ते सरप्राईज तुला उद्या सकाळी भेटणार.
आणि एक गाई
तुम्ही खोटं बोल.
हा मम्मीला विचार.
मम्मी पप्पा मला सरप्राईज आणले.
भरपूर दिवसानंतर या लोकांनी ना कटिंग केली, त्यांना आज दिवसच उगवलाय माझ्या मते.
बघा, ही आहे थांब ना. हे आहे विराट कोहलीचे लुदल. अरे वा,
विराट कोहलीचे नूडल्स. अरे बाबा विराट कोहली पण बघा तुझा बाबा ब्लॉग तर हसल.
विराट कोहली नाही रे, तो आहे ना
याला मारा धरून राकेश, याला मारावं धरून.
जेंटलमॅन.
मेसी, मेसी जर्मनीचा मेसी
हा मेस्सी.
ओ राकेश, याला मारा धरून विराट कोहली.
फुटबॉलपटू. काय
हे मेसी पण मला लई गोल लागतात.
नाही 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 लागणार.
लागतं मग.
चला तर गाईज, मग आपण भेटूया. गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, कालचा थोडासा व्लॉग राहून गेला, आपण कंटिन्यू करतोय. ते बघा कुसुमताई तुमच्या बघा सकाळी सकाळी मस्त गॅस बीस धुतलेला आहे मस्तपैकी. हे बघा लाद्या बिद्या टाकाटाक, हे बघा बघू शकता. हे बघा विंडो पण टाकाटाक आहे मस्तपैकी. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा त्यांना बिलकुल घाण नाही आवडत. हे बघा गॅस एकदम टाकाटाकमध्ये मस्त. हे बघा लाद्या बिद्या बघा टाकाटाकमध्ये. हे बघा बघू शकता तुम्ही काय गॅस बघा मस्तपैकी. हे बघा धुणं चालू आहे इथे मस्तपैकी, बघू शकता काय तुम्ही. आणि इथं बघा आमचा हागरेगांचा हा बघा, हा बघा हा कोण आहे तुम्ही ओळखा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कोण आहे, कोण आहे हा, नक्की सांगा कमेंटमध्ये कोण आहे. हा बघा बघू शकता काय तुम्ही. अजूनपर्यंत उठले नाही. उठ उठ, शाळेत नाही जायचं, उठ. दे ना मग, काय ते खायला तर आणले ते.
सोनूला पाहिजे सरप्राईज. काय असेल तू गेस कर.
आलूरी.
हं?
आलूरी.
अजून?
पेरू.
अजून?
अहो दे ना हो, आणि तुम्ही काय 11 वाजायला आले, तुम्ही टाइमपास करते हो.
ॲपल.
सोनू सरप्राईज घे, उठ.
नको नको, जाऊ दे, ठेव.
जाऊ दे मग, मी खाऊन घेते.
नको, जाऊ दे.
घे लवकर.
दे इकडे, आपण दोघंच खाऊ.
बघ तर सरी काय आहे, खोलून तर बघ.
काय?
ये इकडून, मला इकडून दिसत नाही. खोलून तर बघ, खोल.
आणि इकडे
खोल, मी फाडलंय. थांबा ना मग. खोल अरे फाडलंय, वरती करते. काय आहे?
मोदक.
कोणाला आवडताय?
गणपती बाप्पाला.
पैसे
अरे तुला रे.
धर.
हे बघ कावरेल, कावरेल बघ कावरेल.
गणपती बाप्पाला.
आणि मला वा दोघं भारी तुम्ही रे रे, मस्त आहे ना? तर चला काही इथंच व्हिडिओ एंड करण्याची वेळ आलेली आहे. बोल चल.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, आजूबाजूला विसरू नका आणि आम्हाला भरपूर प्रेम द्या.
बेल.
आमचे व्हिडिओ बघा.
चला तर बाय बाय, टेक केअर.
jay bhim, जय श्रीराम.